हॅलो,
हा बोला, कोण बोलतंय?
Nandu More आहे का?
हा मीच आहो, बोला की.
ते तुम्ही मला कोर्टातर्फे नोटीस पाठवलंय.
अं, तुम्हाला नोटीस पाठवली आहे का? म्हणजे मी त्या पानाडी बाईला नोटीस पाठवली होती.
मीच मीच बोलते मग ती पानाडी बाई.
हा बोला की, मग काय प्रॉब्लेम आहे?
अहो पण मी काय तुमचं केलंय की तुम्ही मला डायरेक्ट नोटीस पाठवलाय?
काय केलंय तुम्ही? तुमचा प्रश्न असा आहे मला काय केलंय म्हणून.
हा, कशाबद्दल मला ती नोटीस?
मग तुम
क मी तुमचं काय दहा लाख रुपये घेतलेत का वीस लाख रुपये घेतलेत?
दहा आणि वीस लाखाचा विषय नाही, पण तुम्ही माझं पाच हजार रुपये घेऊन तुम्ही पॉइंट फेल घालवलाय का नाही?
काय आता तुझ्याच मनाला जरा समजलं पाहिजे की तू मी जे दाखवलाय त्या पॉइंटला तू घेतलं नाही.
काय घेतलं नाही? बोर घेतलं नाही का?
मग तेच मला म्हणायचं, मला टेन्शन आलंय आता ते तुझं नोटीस बघून तर मला बोलाय सुद्धा जमना नाही.
बोलायला जमना नाही म्हणजे तुम्ही काय इतकं पण हाय हायपर होऊ नका आणि एवढं लक्षात घ्या, त्या दिवशी तुम्ही वर तोंड करून लय बोलत होतो की.
मी बोलणारच ना, का तर आजपर्यंत माझं मी सांगितलेला पॉईंट कुठंच फेल गेलेला नाही आणि तुमच्याच इथं गेलाय म्हणलं मी असं डायरेक्ट कसा विश्वास ठेवायचा बरं, म्हणून मी बोलली.
तुम्ही आता मला कशासाठी फोन केला नेमकं? हे विश्वास आणि विश्वास तुमचा संबंध नाही मला फोन करण्याचा. काय
अहो पण कोण पाच हजारासाठी नोटीस पाठवतं का?
नोटीस पाठवता का? त्या दिवशी माझ्यासोबत भांडण केलो, मला त्या दिवशी तुम्ही ओळखत नव्हतो, त्या दिवशी तुम्ही माझा दम काढला, जा तुला कुठं जायचं आहे तिकडं जा म्हणलो.
मग आता तुझं काय म्हणणं आहे नोटीस पाठवून?
काय म्हणणं आहे म्हणजे मी तुम्हाला पैसे मागतच नाही ना, मी कोर्टाला पैसे मागतोय.
पण नोटीस तर माझ्या घरी येतात की माझ्या दारामध्ये.
नोटीस कोणाच्या का दारात येणार? ज्या व्यक्तीनं मला फसवणूक केली आहे त्या व्यक्तीची मी तक्रार कोर्टात केलेली आहे आणि मी कोर्टाला पैसे मागतोय. मी तुम्हाला कुठं पैसे मागालोय आता?
पण मी तर तुला पॉइंट दाखवला होता ना, ती तुझी चुकी आहे ना, तू कधी दुसऱ्या पॉइंटला घेतला असलं तर.
ती मला तसली कारणं देऊच नका तुम्ही, आणि मला आता सध्या तुम्ही फोन करू नका, कारण आता आपलं कोर्टात मॅटर गेलेला आहे आणि कोर्टात एकमेकाचा मॅटर गेल्यावर एकमेकाला कॉलवरती बोलण्याचा किंवा असं तसं अधिकार नसतोयच.
पण मी कसं म्हणलं की आपलं इकडच्या इकडं मॅटर क्लोज करावं म्हणून मी फोन केला.
नाही नाही, आता आलो का वटणीवर तुम्ही बरोबर?
ते वटणीचं जाऊ दे, पण मी तुला परत येऊन पॉइंट दाखवला असता, तू कधी प्रेमाने सांगितलं असतं तर.
ती मला आता तुम्ही प्रेमाचं बोलूच नका. त्या दिवशी तुम्ही इतकं भांडण केलं माझं, मला एकतर शुगर आहे, माझं बीपी आहे, मी चक्कर येऊन पडतोय तुमचं तसलं बोलणं ऐकून, कळालं का?
बरं मी नाही तसलं काय म्हणीत, पण मी काय म्हणते एवढ्याशा कारणासाठी कोण नोटीस पाठवतं का बरं?
एवढंच कारण नाही, पाच हजार रुपये म्हणजे तुम्हाला एवढंच वाटाल का? तुमच्यासाठी ती दहा रुपये असतल हो. आणि हा हा,
तसं नसतं व, तुम्ही डायरेक्टच एका बाई माणसाच्या नावाने नोटीस पाठवता म्हणजे ही जरा लयच कस तरी वाटलं मला बरं का.
कसं तर वाटलं म्हणजे बाई माणूस बाई माणूस म्हणजे मग तुम्ही लोकाला पॉईंट दाखवूच नका ना.
हा.
आता जाऊ द्या. मी तुमच्या रानामध्ये येऊन तुम्हाला दुसरा पॉईंट दाखवते. तिथं नाही पाणी लागलं तर तुम्ही परत कारवाई करा. लागलंच तर तोपर्यंत ती माघारी घ्या तुम्ही दिलेली कंप्लेंट कोर्टातर्फे.
तसा विषय नाही. विषय काय माहिती आहे का, माझ्या एकट्याचा विषय नाही इथं. तुम्ही किती तर शेतकऱ्याला फसवलेला आहे ना, त्याचा विषय आहे इथं.
अहो पण आजपर्यंत माझी कंप्लेंट कोणी केली नाही की, असं कसं म्हणताय तुम्ही तरी?
अहो काय करणार आहे, शेवटी शेतकरीची झेप कुठवर आहे, कुंपणापर्यंत. शेतकरी काय म्हणतोय, बाबा फेल गेला असेल, आपल्या नशिबात नव्हतं, झालेलं झालं. कुण्या शेतकऱ्यानं तुमच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलीच नाही ना. हा.
बरं मग आता काय मॅटर मिटवायचं आहे का काय करायचंय तुम्हीच सांगा आता. मी तर आपलं मला टेन्शन आलंय, काय बोलावं काय समज नाही बघा.
मला वाटतंय तुमची फाटली काय की आता.
फाटायचा विषय नाही पण पण असं बाईच्या नावाने कोण टाकतं का कंप्लेंट? डायरेक्ट नोटीस माझ्या दारात आलंय सकाळी दहा वाजता.
येऊ द्या, येऊ द्या, जावा कोर्टात, जावा कोर्टाला सांगा, तुम्ही कोर्टात सिद्ध करा तुमची बाजू आता.
अव बाजू बिजूच जाऊ द्या, पण म्या- मिटवायचं बघा की.
मिटवण्यासाठी आता पैसे जास्त लागतील बघा. तुम- तुम्ही माझं पाच हजार रुपये बुडवलं तर, पण मला पन्नास हजार रुपये देणार का तुम्ही?
पन्नास नका घेऊ, ते तुमचं तुमचं पाच हजार घ्या आणि मी तुम्हाला दुसरा पॉईंट दाखवती. नाही तिथं पाणी लागलं तर मग पन्नास हजार देते, असं करा.
अं, तसं तर काय होणार नाही बघा माझ्याकडून, कारण आता मी एवढं कोर्टाला फी, आपलं वकिलाला फीसच दिलेली आहे बारा हजार रुपये.
मग तुम्ही एकदा माझ्याशी चर्चा तरी करायची ना, डायरेक्ट नोटीस पाठवला मला.
अहो त्या दिवशी तुम्ही चालूवर माझा फोन कट केलेला, एवढं तुमच्या लक्षात येऊ नये.
बरं जाऊ द्या, मॅटर क्लोज करा सगळा विषय सोडा. ते खूप तुमची दिलेली आहे ना नोटीस माघारी घ्या. मी तुमचं पैसे माघारी देते आणि तुम्हाला अजून चांगला पॉईंट पण दाखवते तुमच्या शेतात येऊन परवा दिवशी.
अहो पण मी आता त्या वकिलाला बारा हजार रुपये दिलेलं, त्याचं काय?
मग आता त्यात मी काय करू शकते? मी तर माझी चुकी मानायला तयार आहे ना.
हम्म, चलतंय मग काय करू आपण? अं, काय तर तक्रार अं, माघारी घेतो मी, पण मला आता तुम्ही ती पॉईंटच पाच हजार आणि वकिलाला दिलेलं बारा हजार रुपये, असं मला सतरा हजार रुपये तुम्ही पेड करता का?
हम्म. केवढं नाही देऊ शकत, दहा देते मी.
दहा नाही अहो, मग माझा खर्च पण निघणार नाही ना.
अहो तुम्हाला पॉईंट दाखवते की मी त्याच्या वाटणीचा दुसरा, मी तुम्हाला देते ना तुमचं जे वेस्ट झाल्यात ती पैसे.
अं, नको मला पैसे नको. आता तुम्ही काय करा, अं, कोर्टात नुसार मी म्हणजे असं कायद्यानुसार केलेलं आहे, तुम्ही तिकडं कोर्टात बोला, मला काय माघार घ्यायचं नाही.
बरं ठीक आहे, घ्या तुमचे बारा बी घ्या आणि ते पाच पण घ्या. दाखवते तरी पण मी तुम्हाला पॉईंट. घ्या कंप्लेन उद्या माघारी तुमची.
चलतंय madam, thank you, thank you.